श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 14 जानेवारी 2025 रोजी Makar Sankranti आहे. घराघरामध्ये हळदी कुंकू साजरे करतात. त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी, आपले नातेवाईक आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलवण्यात येतं. महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि नटण्या मुरडण्याची हौस पण भागवली जाते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वाण दिलं जातं. आता वाण का देतात, वाण दिल्याने काय होतं असा प्रश्नही अनेकांना पडला असेल. तर आदिशक्तीचे पूजन, मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एक नाण्याच्या या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्वात्मक लहरींचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे हा काळ साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो. असे म्हणतात, हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गादेवीचे तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. आदिशक्तींच्या लहरींना जागृत करणे, हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारचे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी या सर्व कामात आपल्याला सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराची प्राप्ती, जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजेच अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शक रूपी सर्व प्रकारच्या आसक्तींचा त्याग करणे.
हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता खूप लवकर अगदी अतिप्रसन्न होतात आणि आपल्याला चांगली फलप्राप्ती होते. म्हणजेच दान आपलं सत्कर्मी लागतं. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासीन महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण कोणतं ना कोणतं आपल्या कोणतं ना कोणतं ती वाण देते. आता एक वाण आपल्याला देवाजवळ आणि एक तुळशीजवळ ठेवायचं आहे. संक्रांतीच्या काळात वाटाणे येतात, ओले हिरवे वाटाणे, हरभरे, ओले हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं यांचं भरघोस प्रमाणामध्ये उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थांचे वाण देण्याची पण ही प्रथा आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यामध्ये ठेवले जातात. हे वाण सवाष्णीला दिले जातं आणि एक देवाजवळ आणि एक तुळशीजवळ आणि 3 सवाष्णींना आपल्या घरी बोलवून हे वाण दिलं जातं. काही बायका छोटी बोळकी घेतात, काही बायका थोड्याशा मोठ्या प्रकारची बोळकी घेतात. आता पाटावरचं वाण काय आहे? लग्नानंतरची ज्या महिलांचं लग्नानंतर नवीन म्हणजे लग्न झालं आहे आणि 5 वर्ष ते सुरुवातीपासून 5 वर्ष जेव्हा हळदी कुंकू करतात तेव्हा ते सुरुवातीचे 5 वर्ष महिला पाटावरचं वाण देतात. सवाष्ण महिलांना हळदी कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवायचा, त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच तिळगुळ असं सर्व ठेवलं जातं. त्याला हळद कुंकू वाहिलं जातं. 3 किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिला जेवढ्या मिळतील तेवढ्या 3, 5, 7 अशा महिलांना बोलवून त्या महिलांना त्या पाट मांडला आहे तिथं देवासमोर तो पाट मांडून त्या पूजा केली जाते. त्या महिलांनी पण पूजा करावी आणि नंतर त्यावेळी एकेकीला त्या वस्तू दिल्या जातात. ज्या पाटावर ठेवल्या आहे वाणाच्या त्या वस्तू त्या महिलांना दिल्या जातात. लग्नानंतरची 5 वर्ष सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकवाची डबी देतात. दुसऱ्या वर्षी कंगवा, आरसे, बांगड्या अशा काही वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे खूप विविध प्रकार निघाले आहेत. खूप प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू वाण म्हणून मिळतात. आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. हा सर्व उत्सव रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. हळद कुंकवात काय वस्तू लुटली असं एकमेकींना आवर्जून ते अगदी आनंदाने विचारलं जातं त्यांना. नात्यांमधील गोडवा जपला जातो. संक्रांतीला वाण देणे याचं आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. आधुनिकतेची जोड दिली जाते, चांगलंच आहे. त्या निमित्ताने का होईना पण आपली परंपरा आणि आपली देशाची आपली संस्कृती ही जपली जाते. म्हणजेच तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.